Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City news, वसा जनसेवेचा.
गाव, वाड्या, वस्त्यांवरील शेकडो आदिवासींनी जळगाव शहर परिसरात आणि लगतच्या परिसरात राहत्या वस्त्यांमध्ये प्लॉट जमिनी मोठ्या प्रमाणात घेतल्या आहेत. त्यांचे प्लॉट शहरात असले तरी ते आदिवासी बांधव शेतीसाठी आपल्या मूळ गावी, मूळ वस्तीमध्ये वाड्यावर राहतात. त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड तयार करून, बनावट व्यक्ती उभे करून त्यांचे प्लॉट परस्पर विक्री करणारे मोठे रॅकेट शहरात सक्रिय असून नुकताच असा प्रकार उघडकीस आलाय. जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर परिसरातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेला दुर्गम आदिवासी ग्राम चारबन उमापूर येथील उदयसिंग ढेमसिंग सस्त्या यांनी 15 जुलै रोजी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे की राजीव नितवणे, संजय भुजबळ, दीपक म्हसाळ, देवानंद वानखडे, चंद्रकांत बावस्कर, अशोक गिरजापुरे यांनी माझी फसवणूक करून माझा जळगाव जामोद येथील खेल चतारी शिवारातील अकृषक झालेल्या प्लॉटची परस्पर विक्री सौदा करून तिहाईतानं माझं नाव इसार घेतला असं नमूद केलं आहे. संबंधित प्लॉट नितवणे नावाच्या व्यक्तीचे खोटे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आणि खातेपुस्तक तयार करून परस्पर विक्री करण्याचा विचारात होते. मात्र दुय्यम निबंधक कार्यालयात अंगठ्याचा ठसा संशयास्पद वाटला, त्यामुळे ती खरेदी थांबली. संजय भुजबळ हे माझे प्लॉट विकत घेणार होते आणि त्यांनी तसा इसार तिहाईत व्यक्तीला दिला होता. दीपक म्हसाळ यांनी बनावट दस्तऐवज तयार केले होते, तर देवानंद वानखडे यांनी चंद्रकांत बावस्कर हे सुद्धा बनावट साक्षीदार झाले होते. ह्या प्रकरणातील दस्तऐवज लेखक आणि सर्वांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी तक्रारकर्ते आदिवासी उदयसिंग डेमसिंग यांनी पोलीस स्टेशनकडे केली आहे. दरम्यान बनावट कागदपत्रे तयार करून परस्पर प्लॉट विक्री करणारे मोठं रॅकेट सक्रिय असल्याची चर्चा सुरू असून यात काही अधिकारी सुद्धा सहभागी असल्याची माहिती आहे. त्यामुळे वरिष्ठांनी सखोल चौकशी करून प्रकरणाचा निवाडा करण्याची गरज आहे. संजय भुजबळ हे उदयसिंग ढेमसिंग ससत्या यांचा प्लॉट खरेदी करणार होते. इसार सुद्धा दिला होता, परंतु प्लॉट विकणाऱ्यांची कागदपत्रे आधार पडताळणी करताना आधार कार्डवर संशय आला. बोटाचे ठसे, डोळ्याचे ठसे संशयास्पद वाटले. संबंधित व्यक्तीची तपासणी केली म्हणून आपण ती खरेदी थांबवून पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली आणि त्यानंतर मूळ मालक उदयसिंग यांनी सुद्धा पोलिसात तक्रार दाखल केली असं दुय्यम निबंधक चव्हाण यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.